Buldhana शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या भादोला या गावाजवळ तेरा डिसेंबरपासून इस्तेमामध्ये माणुसकीचा धर्म कसा पाळावा, माणसाने माणसाशी कसे वागावे यासह पवित्र कुराणमधील आकाए नामदार हजरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेली शिकवण मौलवी उलमानी मुस्लिम बांधवांना या तीन दिवसीय तबलीग इस्तेमात दिली. या इस्तेमाचे आज सामूहिक प्रार्थनेने समारोप झाला आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यातून लाखो नागरिकांनी तबलीग इस्तेमामध्ये आपली हजेरी लावली होती. आयोजक आणि पोलीस प्रशासनाकडून उत्तम नियोजन, कुठेही अनुचित प्रकार घडले नाही. या कार्यक्रमासाठी गेल्या एक ते दीड महिन्यापासून बुलढाणा जवळील भादोला गावाजवळ जवळपास शंभर एकर शेतामध्ये तबलीग इस्तेमाच्या आयोजनासाठी तयारी करण्यात आली होती. तयारीसाठी हजारो मुस्लिम युवकांनी मोफतमध्ये आपली सेवा दिली आहे. या तीन दिवसीय तबलीग इस्तेमामध्ये पाच वेळची नमाज पठण देखील करण्यात आली.